Hi friends, welcome back to स्वराजची दुनिया. स्वराजच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. किती पॉज घेऊन घेऊन बोलते मी ना, आठवत नाही ना काही बोलायला, त्याच्यामुळं. चला, आपलं डेली रुटीन चालू झालेलं आहे. चला, जेवणात काय बनवलं ते तुम्हाला मी दाखवते. बेडची चादर काल बोलल्याप्रमाणे बदलून झालेली आहे. भरपूर काम केलेलं आहे बरं का. आणि स्पेशली तर गाजराचा हलवा बनवला, ज्याच्यासाठी एवढी मेहनत घेतली लवकर आल्यावरती. माझी मैत्रीण मला म्हटली होती की तू आहे ना, मी तिला म्हटलं आज मी लवकर घरी चालली. म्हटले आज लवकर घरी चालली, घरी जाऊन काय करशील मला माहिती आहे, तू झोपशील. म्हटलं नाही, मी झोपणार नाही, मी 3 कामं करणार आहे. मला बोलती आधी आहे ना ती कामं झाल्यावरती मग मला फोन कर आणि मला सांग की तू केलं आहे म्हणून. म्हणजे त्यांना एवढा विश्वास आहे माझ्यावरती की मी घरी जाऊन झोपणार, आराम करणार. पण नाही, मी तसं काही केलं नाही. बघ बाई, केसांना मी मेहंदी लावली, पण त्याला मेहंदीला काही कलर आलेला नाही आहे. सेकंड, माझं फेवरेट काम जे मी केलेलं, कपडे धुतलेत. आणि तिसरं जे मी मनात पण नव्हतं आणलेलं ते म्हणजे गाजरचा हलवा, तो बनवला आहे. तर मी प्रॉमिस केल्याप्रमाणे खरोखर झोपले नाही आहे, पण तुला मी फोन केलेला जो तू उचलला नाही. त्याच्यानंतर माझ्या घरामध्ये रेंज नसते, रेंज फक्त असते ती नेटला, आणि नाहीतर रेंजसाठी आपल्याला जायला लागतं, खिडकीमध्ये जाऊन बसायला लागतं कोणाचे फोन यायचे असेल तर. नाहीतर कधी कधी किचनमध्ये असतं तर अचानक रेंज येते. अशी भरपूर काही ट्रॅजेडी होते बरं का घरामध्ये. कपडे मस्तपैकी धुवून पण झालेले, सुकून पण झालेले आहेत. अरे आपण किचनमध्ये चाललो होतो, किचनमधूनच बाहेर आलो. चला, मस्तपैकी बटाट्याची भाजी बनवलेली आहे. इथं आपल्या चपात्या बनवलेल्या आहेत. आता आपल्याला डबा भरायचा आहे. आपला गाजरचा हलवा, त्याच्यासाठी 2 तास मेहनत घेतली. मला वाटलं झटपट होईल, पण नाही म्हणून झालं बाबा. खाताना किती पटपट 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 खातो आपण, पण त्याला करायला किती मेहनत लागते. गाजर किसायचं, त्याच्यानंतर त्याला चांगलं परतून घ्यायचं, मग त्यानंतर दूध टाकायचं, दूध टाकून झाल्यावरती मस्त परतायचं, नंतर मावा टाकायचा. त्याला फायनली आपला गाजराचा हलवा आपल्याला बनलेला आहे. म्हणजे या वर्षीचा म्हणा, आता काही सेकंड टाईम काही चान्स नाही त्याचा बनायचा. स्वराबाई शाळेत गेला तर आता यायचा टाईम झाला, त्यांचीच वाट बघते मी. तोपर्यंत डब्बा भरून घेते आणि चहा पिऊन घेते, नाश्ता करून घेते. चला,
दिले खायला. तर गाजरचा हलवा आपण आज टेस्ट करू कसा आहे.
चम्मचची साईज बघून घ्या बाई.
हा, कृपया हा चम्मच असा.
चम्मच कुठे? चम्मचची साईज जर एवढी आहे तर तेवढं गाजरचा हलवा पण तेवढाच घ्यायचा. तर साईज पेक्षा जास्त झालाय. डबल डबल घ्यायचा नाही हा. तारीफ करायची म्हणून नाही. साईज बघून घ्यायचा, साईज बघून घ्यायचा.
खाऊन बघूया आधी थांबा. येतच नाही ह्याच्यात.
जगातला सगळ्यात मोठा चमचा हा आहे जो आमच्याकडे आहे. कोणाकडे असतो का हा चमचा? बघा, मला सांगा.
रिव्ह्यू रिव्ह्यू नक्की ना?
छान झालाय, खूप छान झालाय. हो.
नक्की.
डबल घ्यायचा नाही हा.
<laughs> त्याच्यात येतच नाही चमचा.
नाही नाही, डबल घ्यायला लागतं. जेव्हा चांगलं आलं तर डबल घ्यायला लागतं.
नाही, भरपूर लोक आहेत अजून.
पण तो चमचा एवढूच आहे की त्याच्यात येतच नाही.
हा, आणि आमचा चमचा बघ, कोणाकडे असू शकतो का हा चमचा? तर त्याच्यामुळे आम्हाला रिक्वेस्ट आहे मनापासून की सेकंड टाइम घ्यावा असं.
सेकंड टाइम नेक्स्ट इयर गाजरचा हलवा.
नो प्लीज, हा चमचा बघून आमच्याकडे थोडी दया करा.
तर चम्मचपेक्षा जास्त तुम्ही घेतलेलं.
नाही, हे चम्मच जाऊ दे, हे वर्ल्ड.
गाजरचा हलवा कसा झालाय?
अरे चांगला मस्त झालंय.
छान झाला.
मी भरपूर आणलेलं आहे असं म्हणत नाहीये मी, कारण की मी एवढाच डब्बा घेऊन आलेली आहे. एवढाच डब्बा घेऊन आलेली, त्याच्यामध्ये भरपूर लोक आहेत.
त्या चमच्यासाठी तो जास्तच आहे.
त्याच्यात चमचा नाही, नशीब चमचा नाही, जो नॉर्मल आपला चमचा असतो तो नाहीये.
हाच द्या, अजून उरेल.
सगळ्यांना द्यायला पाहिजे हा. आधी काम
पण आमचा चमचाला आम्हाला दोन वेळा आम्ही शोधून काढला हा चमचा. महाराजा लोक खात होते चमचा.
बाई, तू काम कर, मी तोपर्यंत सगळ्यांना फक्त सांगते मी गाजरचा हलवा आणलाय आणि खायला येतो.
नाही, आम्ही
ते लाव पहिलं, ते पहिलं लाव.
सध्या आम्हाला दुसरी वेळा दिलं तरच आम्ही एक्सेप्ट करू आपल्याला द्यायला.
चांगला आहे म्हणून. ऑनलाईन बेइज्जती करते ही बाई माझी. चलो काम करू द्या. आपण आलो आहोत घरी. मॅडम इथं अभ्यास करतायत. आपल्याला तर जेवण पण बनवायचं आहे, मस्तपैकी भात बनवायचा आहे आणि डाळ बनवायची. बघू त्यांचं काय म्हणणं आहे. आणि त्यांच्यासाठी मी एक गिफ्ट आणलंय. गिफ्ट पाहिजे का तुला? रुसबाई रुसू आहे आमची आज. रुसते बरं का आमची स्वरा, कधी कधी रुसते पण, रागावते पण, सगळं होतं तिला. मम्मीला ओरडते पण.
आज जरा जास्तच आम्हाला रुसायला झालंय. जाऊ दे, तिच्यासाठी मी गिफ्ट आणलंय, मग ते गिफ्ट कुणाला द्यायचं? कुणाला देऊ मी? रुसायचंय तुला तर मी कुणाला गिफ्ट देऊ? मलाच ठेवते, तिला नको. तुम्हाला दाखवते मी काय आणलंय ते. दोन सिल्क आणल्यात, एक ओरिओ सिल्क आणि एक fruit and nut. Fruit and nut नाहीये, रोस्टेड आल्मंड. कुणाला पाहिजे? रुसूबाई आहे. पाहिजे तुला? पाहिजे?
पाहिजे ना.
पाहिजे का? हे बघ, रोस्टेड आल्मंड आहे आणि ओरिओ आहे. चॉईस कर. नको नको, ओरिओ पाहिजे, ओरिओ सिल्क पाहिजे हे मला. अच्छा, दोन्ही पण पाहिजे तुला? तिला दोन्ही पण पाहिजे. आता काय बोला, एक दे मला, चल. रोस्टेड आल्मंड, ओरिओ पाहिजे. Thank you बोल.
Thank you.
उपर देख.
Thank you.
हस आता राग गेला बोल.
राग गेला.
पक्का? सर केस डॅन्ड्रफ झाले काय ग? थांब जरा एक मिनटं, एक मिनटं थांब. मॅडम खुश झाल्या बाबा आमच्या, रुसवा गेला, नाही तर त्यांचा रुसवा जात नाही. स्कॅन करते ती. स्कॅन सर, स्कॅन होतं यांनी काय होतं स्कॅन केल्यावर?
मला पण.
स्कॅन मी याच्यावरती आहे, गुगल स्कॅनला करायचं.
स्कॅनरवर.
स्कॅनरनी पण का?
मला काय माहिती.
बघ बरं, ते नाही, गुगल स्कॅनरनी स्कॅन कर बरं. ते गुगल लेन्स असतात ना, त्यांनी स्कॅन करून बघ.
त्याने काय नसतो.
मी तर हे पहिल्यांदा बघितले बाबा. मुलांना आहे ना आजकाल सगळं माहिती असतं, सगळं माहिती असतं. काय स्कॅन करायचंय काय नाही ते. त्यांच्या प्रत्येक रॅपर पण असतं ना, त्या रॅपरवरती प्रत्येकावरती त्यांना स्कॅनर असं काहीतरी देतातच. अगदी याचं मला वाटतं कुरकुरेच्या पॅकेटवरती पण असतं वाटतं. असतं
नाही.
मग कोणतं तरी एक हे पॅकेटवरती होतं ना, मी बघितलं होतं. स्कॅन नाही होते. एक मिनिट, तुम्हाला दाखवते. स्वरा स्कॅन करते ते. हे बघा, ही स्कॅन करते. किती वाजलेत बघा बरं का, 9, 9:30 झालेत रात्रीचे. नुसतं स्कॅन होतंय ते. काय नाही होतं सोड.
स्वराला ना थोडासा खोकला आहे बरं का. काय आहे? अरे हिने स्कॅन केलं आणि ते काय आलं, कॅडबरी सिल्क चाललंय काहीतरी. बाबा बाबा बाबा, राहू द्या राहू द्या. चल, ब्लॉग कसा वाटला ते सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. काय स्कॅन झालं?